सद्य परिस्थितीमध्ये संपूर्ण जगाला कोरोना आजाराने त्रस्त केलेले आहे. गेल्या दीड वर्षांपासून संचारबंदीमुळे शेकडो नागरिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. आता कोरोना रुग्णांची संख्या कमी होत असताना पुन्हा नवीन निर्माण झालेल्या डेल्टा प्लस आजाराने डोके वर काढले आहे. त्यामुळे पुन्हा Maharashtra सरकारने संचारबंदीचे आदेश काढले आहेत. याचा फटका सर्व प्रतिष्ठाने, हॉटेलसह इतर व्यावसायिकांना बसलेला आहे. Amravati शहरातील वडाळी येथील वन विभागाच्या अधिपत्यामध्ये असलेल्या बांबू गार्डनला सुद्धा याचा मोठा फटका बसला आहे.
गेल्या दीड वर्षापासून Amravati सह संपूर्ण भारतात कोरोनाने महाभयंकर असा संसर्ग आला असताना प्रशासनाने लॉकडाऊनची भूमिका बजावली होती. आता पुन्हा या संपूर्ण भारतामध्ये डेल्टा प्लस नावाचा आजार पुन्हा डोक्यावर काढत आहे आणि त्याचमुळे आता पुन्हा Amravati जिल्हा प्रशासनाने या संपूर्ण जिल्ह्यामध्ये लॉकडाऊनची स्थिती निर्माण केली आहे. दर्शकांनो, Amravati जिल्ह्यातील अतिशय सुंदर असं ज्यालाच आपण बांबू गार्डन म्हणतो, या ठिकाणी सुद्धा आता पुन्हा लॉकडाऊनची स्थिती निर्माण झालेली आहे. अनेक दिवसापासून या ठिकाणी लॉकडाऊन असल्यामुळे आता बांबू गार्डन बगीचा बंद झालेला आहे. पावसाळा आणि हिरवळ आपण पाहू शकता बाजूला या बांबू गार्डनची स्थिती. पावसाने अतिशय सुंदर असं एक बगीचा आता पुन्हा नागरिकांना ओढवत आहे आणि याच्या याच ठिकाणी आता पुन्हा नागरिकांची गर्दी होऊ इच्छिते आणि नागरिक येतात मात्र परत जातात. जिल्हा प्रशासनाने क्रीडांगणे, मैदान वगैरे आणि इतर खेळांचे मैदान यासोबत उद्यानासह सकाळी पाच ते सकाळी नऊपर्यंतच खुले करण्याचे आदेश दिले आहे. मात्र आता संपूर्ण बगीचाच या ठिकाणी बंद आहे आणि बांबू गार्डन हे वन विभागाचं असल्यामुळे लाखोचं नुकसान होत आहे. कॅमेरामन प्रदीप इंगोलेसह मी अजय शृंगारे, पाहत रहा Vidarbha न्यूज, Amravati.
गेल्या दीड वर्षांपासून या बांबू गार्डनमध्ये लॉकडाऊन असल्याने जवळपास त्यांचे पन्नास ते साठ लक्ष रुपयांचे नुकसान झालेले आहे.
फेब्रुवारी महिन्यामध्ये जेमतेम ही बाग सुरू झाली होती. मात्र पुन्हा शासनाचे आदेश आल्याने ही बाग आता पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्यात आलेली आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली हिरवळ नागरिकांना आकर्षण ठरायची, मात्र आता ही बाग बंद झाल्यामुळे शासनाच्या नुकसानासोबतच नागरिकांचे नुकसान देखील होत आहे. मात्र संसर्गजन्य आजाराने नाइलाजास्तव ही बाग बंद करावी लागली आहे. अजय शृंगारे, Vidarbha न्यूज, Amravati.